तुम्ही नियोजन करत नाही. मुद्दे काढले, मुद्द्यातून उपमुद्दे काढले, उपमुद्द्यातून निवड केली, कोणता अगोदर घ्यायचा कोणता नंतर घ्यायचा. आपण बरेच लोक मुद्देच काढत नाही. नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला घर बांधायचं असलं तुम्ही नियोजन करता राव, हं? कोणीकडे किचन पाहिजे सगळं ठरवता, बेड कोणीकडे पाहिजे, देवघर कुठं पाहिजे, टॉयलेट कोणीकडे पाहिजे, सगळ्या या सगळ्या गोष्टी ठरवता तुम्ही, प्लॅनिंग करता, ते सगळं चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतं. त्यासाठी एक विशिष्ट इंजिनियर बोलवता, त्याच्याकडून प्लॅन घेता, तुम्ही तो समजून घेता आणि मग घर बांधता. भाषणाचं सुद्धा असंच केलं तर, एखादा विशिष्ट इंजिनियर कोण त्याचा प्लॅन घेतला तर काय हरकत आहे? आता सगळे पर्सनल कोच आहेत बरं, जिमचा कोच आहे, पोहण्यासाठी कोच आहेत, वक्तृत्वासाठी कुठं कोच आहे तुमच्याकडे? आणि हे तर सगळ्यात मोठी कला आहे, सगळ्या कलेचा बाप आहे, पण याच्याकडे दुर्लक्ष आहे. त्याचं योग्य प्लॅनिंग केलं, मुद्दे काढले, आधी कोणते घ्यायचे नंतर कोणते घ्यायचे हे सगळं ठरवलं, मग त्याच्यानुसार सराव केला, मग चांगला वक्ता होतो. नियोजनाशिवाय सराव करण्यात काही अर्थच नाही. मग तिथंच पत्रवाळ्यापाशी, तिथून बाहेर नाही येत माणूस. नुसता सराव कामाचा नाही. भाषणासाठी योग्य नियोजन, मनन, चिंतन आणि मग पुढची पायरी सराव. आपण येतो सराव करा सराव करा, चला बोलतो सराव करतो. सरावाच्या आधी अभ्यास आहे, अभ्यासाच्या नंतर मुद्दे काढणे, मुद्द्याचं नियोजन करणे, मुद्द्यातले उपमुद्दे ठरवणे, त्याचे पुन्हा काही काटछाट करणे, जे महत्वाचे नाहीत ते बाजूला काढणे, महत्वाचे महत्वाचे घेणे, अगोदर चांगले घेणे, मग शेवट, सुरुवात, शेवट, मध्ये, हे सगळं प्लॅनिंग करणे, त्याचा सराव करणे, मग भाषण चांगलं होतं. त्याच्यामध्ये मसाला टाकणे, चांगली भाजी त्याच वेळी होते, मसाला वापरला तर, मसाला नाही वापरला तर भाजी चांगली लागत नाही. त्याला मीठ, मिरची, मसाला जर वापरले नाही तर भाजी, त्या भाजीला काय येत नाही. हा, आणि तसं नियोजन नाही केलं की त्या भाषणाला चव राहत नाही, आणि मग लोक म्हणते चव आली त्याच्या भाषणाला. अ? भाषणाला चव येण्यासाठी भाषणाचा मसाला असेल ना काहीतरी, त्याला काहीतरी मसाला असेल ना. काय आहे भाषणाचा मसाला?
हम्म नियोजन तर तो नाही, त्याचा मसाला काय आहे?
महत्वाचा.
करेक्ट, चार ओळ्या. हा आलं तुमच्याकडून आता. हा हा मनी, हा शेरो शायरी, हा गोष्टी, हा हा विनोद, हे सगळं त्याच्यात टाका. संत वचन, टाळ्या घेणारे वाक्य, आत्ताच्या भाषेत बोलतो इंस्टाग्रामच्या वाक्यात, रील्सचे वाक्य, रील्सचे वाक्य आहे की नाही? एखादा रील्सचं वाक्य असतं ना, मुद्दाम तुम्ही स्टेटस ठेवता. पाठीमागं माझं एक मस्त एक वाक्य गाजलं होतं बघा, ते इलेक्शनला सगळ्यांनी स्टेटस ठेवलं, बऱ्याच आमदार खासदारांनी पण ठेवलं होतं. कोणतं? आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो आदमी दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. रील्सचं वाक्य हे. एखादा शेर म्हणा, एखादा एखादं असं वाक्य की जे टाळ्या घेईल, जे भावल, मनाला लागल, ते वाक्य मुद्दाम भाषणात टाकायचं. मुद्दाम. तुम्ही म्हणताल ते भाषणात, तुम्ही भाषणाला त्या वाक्याकडे घेऊन जायचं. बऱ्याच लोकांची अडचण काय नाही, ते भाषणात पण विषय बसत नाही ना, विषय न्यायचा तिकडं, आक भाषण होरबाडीत तिकडं न्यायचं. हा, भाषणात वाक्य येत नाही, भाषण वाक्याकडे न्यावं लागतं. थोडस विषयांतर झालं तरी हरकत नाही, परत रिटर्न यायचं. नाहीतरी सध्या विषयावर न बोलणारेच कीर्तनकार आणि प्रवचनकार जास्त चालायला लागले. विषय एकीकडे राहिला, बोलतो एकीकडे. माय, बाप, बहीण, भाऊ आणि प्रेम प्रकरण ह्याच्यावर बोललं की झालं कीर्तन, है की नाही? याच्यावर बोललं की झालं प्रवचन. सध्याची परिस्थिती ही, तुम्हाला विषयाच्या बाहेर जरी गेला तर रिटर्न येता आलं पाहिजे. आणि कधी कधी आपल्या फायद्यासाठी, ऐका गड्या, आपल्या फायद्यासाठी थोडं एखादं वाक्य देण्यासाठी, एखादी चारोळी देण्यासाठी, एखादं संत वचन देण्यासाठी, तुम्हाला पाठांतरातली गोष्ट लोकांना देण्यासाठी थोडं बाजूला जरी गेलात तरी रिटर्न यायचं. पाहुणे तुमच्या गावात, तुमच्या शेतात येडा करायला आल्यावर कधी कधी मुलाच्या लग्नासाठी दुसऱ्याचं बी दाखवत शेत, आपलंच आहे इथून इथून नसतंय बरं का, ते बांध अलीकडेच असतोय पण दाखवतो तिथून आपलंच, थोडस लांब नेतो, दाखवतो जास्त. तुमचं पाठांतर तुम्हाला दाखवायचंय, लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांची पंचायत काय होते माहिती का सर, पाठांतर भरपूर आहे, अभ्यास भरपूर आहे, प्रचंड अभ्यास आहे, सगळं वाचन झालेलं आहे, पण बोलता येत नाही. वक्तृत्व ही कला आहे. अभ्यासानं वक्तृत्व खुलतं फुलतं बहरतं, ते चांगलं होतं, ते मान्य आहे, पण अभ्यास केल्यानंच वक्तृत्व जमतं असं अजिबात नाही. चांगलं भाषण करण्यासाठी प्रचंड अभ्यास लागतो असं अजिबात नाही. काहीच अभ्यास नाही असं लोक लय चांगलं बोलतेत, आणि अभ्यास असणारे माणसं चांगलं बोलत नाही. नुसतं अभ्यासच जर तुम्ही ओतला त्याच्यामध्ये तर लोक उठून जातील, नाही तर झोपतील.
लोकांना अभ्यास नकोय, लोकांना तुमच्या भाषणाची योग्य पद्धतीनं मांडणी आणि सगळ्या रसातून तुम्ही बोललं पाहिजे. कोणते कोणते रस आहेत? रस कोणते कोणते? तुम्हाला एकच रस माहिती, आमरस, नवरस, एक नाही, करुण रस, रौद्र रस, भयानक रस, विभत्स रस, वीररस, वीररस, शांत रस, हास्यरस. हे नऊ रस आहेत. या नऊ रसाला टच करून बोलणारा वक्ता तो खरा हाडामासाचा वक्ता असतो. हे वक्त्यानं बोलावं आणि टचकन तुमच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहावं, इतका करुण रस त्याच्यामध्ये ओतप्रोत भरलेला पाहिजे. एखाद्या वक्त्यानं बोलावं आणि तुमच्या अंगावर शहारे उभा राहावे, एवढा वीररस त्याच्यामध्ये असला पाहिजे. एखाद्या वक्त्यानं बोलावं, असं बोलत राहावं, असं बोलत राहावं की जणू शांत समुद्र आहे, शांत रस. आणि या सगळ्या रसाला ज्याला टच करता येतं तो नऊ रसानं भरलेला, नऊ रसानं युक्त असलेला तो वक्ता आहे. तो हाडामासाचा वक्ता आहे. त्याच्यामध्ये वक्तृत्व नसा नसात भिनलंय त्याच्या ते वक्तृत्व. हे सगळं इतकं वक्तृत्व नसा नसात भिनवता येतं. वक्तृत्वाची वाट पुन्हा सांगतो, ही न संपणारी वाट आहे.